नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. कुणालाही शिव्याशाप देऊ नका, सीएम एकनाथ शिंदे यांच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. सरकारची कामे मुद्देसूदपणे मांडण्याचे निर्देश. राज ठाकरे आले तर महायुतीला फायदाच, मनसेचे आम्ही स्वागतच करू. उपमुख्यमंत्री अजित पवारांची मनसेसोबतच्या युतीवर प्रतिक्रिया. औरंगजेबासोबत नरेंद्र मोदी यांची तुलना, उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या टीकेला थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रत्युत्तर. उमेदवारीबाबत संभ्रम असल्याने उदयनराजे भोसले थेट दिल्लीत, आधी देवेंद्र फडणवीसांची घेतली भेट. राज्यात प्रहारची स्वतंत्र ताकद, वेळ पडल्यास आम्ही महायुतीला झटका देऊ, बच्चू कडू यांचा सत्ताधाऱ्यांना इशारा. रामदास आठवले यांच्या गाडीला अपघात, सातारा मुंबई महामार्गावर कारची कंटेनरला धडक, सर्वजण सुखरूप. रोहित पवार यांचे खोचक ट्विट, म्हणाले 40 आमदार असणाऱ्यांना काही मिळत नाही, पण भाजपकडून छोट्या पक्षांना पायघड्या. हिंगोलीची जागा भाजपला सोडून घेण्याचे पदाधिकाऱ्यांचे जोरदार प्रयत्न. फडणवीसांच्या भेटीसाठी शिष्टमंडळ मुंबईत तळ ठोकून. आणि उद्धव ठाकरेंचे शाहू महाराजांना वचन, म्हणाले शाहू महाराजांचा विजय हा आमच्या अस्मितेचा विषय, प्रचाराबरोबरच विजयी सभेलाही येणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील मादळमोही व खांडवी शिवारात गेल्या अनेक दिवसांपासून अवैध हातभट्टी काढण्यात येत होती. या प्रकरणी गेवराई पोलिसांना माहिती मिळताच त्या ठिकाणी पोलिसांनी धडाकेबाज कारवाई केली व सदर हातभट्टीचे साहित्य नष्ट करून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी मादळमोही हद्दीत जवाहरवाडी साठवण तलावाजवळ पाणी पुरवठा सार्वजनिक विहिरी शेजारी 21,600 रुपयाचा गावठी हातभट्टीचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी सरसाबाई उमाजी जाधव राहणार वडगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तर तुकानाईक तांडा खांडवी शिवारात आरोपी नामे लहू कोंडीबा राठोड याच्या राहत्या घराच्या पाठीमागे 5,650 रुपयाचा माल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई ही उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू व पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Dhote, ASI Garje, Pardhi, major यांनी केली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. लोकसभा निवडणूक माझ्यासाठी नवीन नाही. मी 17 वर्षाची असताना रजनीताई पाटील यांच्यासोबत लोकसभा निवडणुकीचा प्रचार केला होता.
बीड जिल्हा पुढारलेला आहे. मी जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असते. 22 वर्षे मी त्या ठिकाणी काम करत आहे. माझ्याविषयी कुणाला कटुता नाही. माझे राजकारण सर्वसमावेशक असल्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास भाजपा नेत्या पंकजाताई मुंडे यांनी गुरुवारी पत्रकारांशी संवाद साधताना पुणे येथे व्यक्त केला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पंकजा मुंडे यांनी पुण्यातील भाजपचे उमेदवार माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या कोथरूड येथील जनसंपर्क कार्यालयास भेट देत त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी आमदार माधुरी मिसाळ, आमदार उमा खापरे याही उपस्थित होत्या. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्या म्हणाल्या की, मी लोकसभा निवडणूक निमित्ताने बीड जिल्ह्यात जात असताना विविध उमेदवारांना भेटत आहे. मोहोळ यांना शुभेच्छा देण्यासाठी मी सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात आले आहे. मोहोळ यांची मी मोठी बहीण असून त्यांचा निवडणुकीत विजय झाला पाहिजे. अहमदनगर येथे देखील मी उमेदवारास भेटणार आहे. त्यानंतर बीड येथे जाणार आहे. मनसेला सोबत घेतल्याने पक्षाला फायदाच होणार असल्याने याबाबत बोलणी सुरू असल्याचे मत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केले. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड व परभणी जिल्ह्यात भूकंपाचे धक्के जाणवल्यामुळे एकच खळबळ उडाली. गुरुवार दिनांक 21 मार्च रोजी पहाटे 6:08 हा भूकंप जाणवला. विशेष म्हणजे या भूकंपाने पूर्वीच्या लातूर जिल्ह्यातील किल्लारी येथील भूकंपाची तीव्रता व आठवण करून दिली. सन 1993 साली किल्लारी येथे मोठा भूकंप झाला होता. संपूर्ण देशभरात तसेच जगात या भूकंपाची नोंद घेण्यात आली होती. सर्वात विशेष म्हणजे सन 2006 ते 2008 दरम्यान नांदेड शहरात सुमारे 800 भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. यातील 3.5 रिश्टर स्केलचे 2 धक्के सर्वात मोठे होते. याबाबत छत्रपती संभाजीनगर येथील APJ Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्राचे संचालक श्रीनिवास औंधकर यांनी दुजोरा दिला. झुंजार नेता लाईव्हसाठी अनिरुद्ध दांडगे, नांदेड. आणि आता बातमी अपघातांची. 3 वेगवेगळ्या अपघातांमध्ये 3 जण ठार झाल्याच्या घटना घडल्या आहेत. पहिल्या घटनेत माजलगाव येथील पत्रकार सचिन अनिलराव नाईक वय 39 वर्षे हे काल दिनांक 20 मार्च रोजी संध्याकाळी मोटारसायकलवरून विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावरून कामानिमित्त जात असताना पवारवाडी फाट्याजवळ त्यांची मोटारसायकल स्लिप होऊन झालेल्या अपघातात सचिन नाईक व सर्वेश बजाज या दोघांच्या डोक्याला गंभीर मार लागला. त्यांना ताबडतोब उपचारासाठी बीड शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु दुर्दैवाने पत्रकार सचिन नाईक यांचा रस्त्यातच मृत्यू झाला, तर सर्वेश बजाज यांना छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे.
तर दुसऱ्या घटनेत पालीजवळ अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी बीड येथील स्वप्नील बंगाडी व त्यांचे इतर 3 सहकारी थांबून अपघातातील जखमींना उपचारासाठी घेऊन जात असतानाच पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या एका टँकरने त्यांना जोराची धडक दिली. यामध्ये स्वप्नील बंगाडी वय 43 वर्षे राहणार बीड हे गंभीररित्या जखमी होऊन मरण पावले. तर प्रदीप पिशे वय 45, तुषार काळकुटे वय 35, कपिल जरांगे वय 35 या तिघांनाही मार लागल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. टँकर चालकास बीड ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर तिसरी घटना गेवराई तालुक्यात घडली. गेवराई तालुक्यातील निपाणीजवळ का पाचेगाव रस्त्यावर रेखा नाईक तांड्याजवळ दिनांक 20 मार्च रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास दोन मोटारसायकलींची समोरासमोर जोरात धडक झाल्याने परमेश्वर लक्ष्मण घोलप वय 39 वर्षे या तरुणाचा मृत्यू झाला. रामेश्वर घोलप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार आघाव हे करीत आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील दीपक उर्फ दीप सचिन अकलूजकर याचे वडील कोरोनामध्ये मयत झाले होते. तसेच त्यानंतर त्याच्या आईने दुसरे लग्न केल्यामुळे अनाथ असलेल्या दीपक उर्फ दीप सचिन अकलूजकर याला त्याची आत्या उषा मोहिते यांनी केज तालुक्यातील चिंचोली माळी येथे शिक्षणासाठी आणले होते. दीपक उर्फ दीप सचिन हा कर्मवीर विद्यालय चिंचोली माळी येथे इयत्ता 7वीच्या वर्गात शिक्षण घेत होता. आज दिनांक 21 मार्च रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास दीपकने आत्याच्या घराशेजारीच असलेल्या गोठ्यात नायलॉनच्या दोरीने अडूला गळफास घेत आत्महत्या केली. या प्रकरणी त्याचे मामा विकास तुकाराम मोहिते यांनी केज पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस जमादार बाबासाहेब बांगर हे पुढील तपास करत आहेत. दरम्यान दीपक याच्या मृत्यूमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.